श्री स्वामी समर्थ. शनिपार पिंपळाच्या झाडाखाली एका पारावर बांधलेल्या या छोट्या मंदिरात शेंदूर लेपन केलेली मारुतीची उभी मूर्ती आहे. तर मारुतीच्या उजव्या बाजूला काळ्या पाषाणातील शनिदेवाची चार हात असलेली चतुर्भुज मूर्ती आपल्याला बघायला मिळते. या शनिदेवाच्या हातात धनुष्यबाण, शूल आणि कमळ पुष्प आहे. शनिदेव एका पक्षावर आरूढ झालेले आहेत आणि या शनिदेवाच्या आणि मारुतीच्या मूर्तीकडे बघताच आपलं ध्यान लागल्याशिवाय राहत नाही आणि आपलं भान हरपून जातं. या प्रदक्षिणा मार्गावर मंदिरात मूर्तींच्या मागे भवानी देवी शिवाजी महाराजांना तलवार देत असलेली चांदीची मूर्ती आपल्याला बघायला मिळते. तसेच शंकराची पिंड, विठ्ठल रखुमाईच्या मूर्ती व म्हसोबा देवाचंही दर्शन आपल्याला होतं. या मंदिराची मारुतीची स्थापना साधारणतः 1890मध्ये नासा केळकर यांनी केलेली आढळते. मात्र इतिहासात या पिंपळाच्या झाडाखालील दगडी पारावरील मारुतीचे संदर्भ 1871पासून आपल्याला बघायला मिळतात. आपण बघितलं तर शनिपार म्हणजेच पारावर बांधलेल्या पिंपळाच्या झाडाखालील शनी मंदिरामुळे या भागाला शनिपार म्हणून ओळखले जाते. म्हणून तर याला शनिपार असे म्हणतात. या शनिपार नावामागील ही गंमत.